पत्रकार मनोहरराव सुने यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक पत्रकारांचा सत्कार सन्मान संपन्न. अमरावती नवीन पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष मनोहरराव सुने यांचा वाढदिवस त्यांच्या गावी सिरसगाव कसबा येथे दिनांक 3 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजता पत्रकार व नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना यावेळी शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच कार्याध्यक्ष युसुफ पठाण, रवींद्र मेंढे, अरुण कुलथे, अशोकराव पवार, बाबाराव खडसे, सुधाकरराव टिपरे, सागर लवळे यांना उत्कृष्ट दान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्ष लागवड, गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान अशा या कार्यक्रमाची एकंदरीत रूपरेषा आहे. आज त्यांचा वाढदिवस त्यांच्या गावी अर्थात सिरसगाव कसबा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पत्रकारांची भारतातील पहिली पतसंस्था ग्रामीण भागात असून त्याच्या 250 रुपयेपासून सुरुवात झाली आणि आता 75 कोटीच्या वर पतसंस्थेच्या व्यवहाराची उलाढाल झाली आहे. संस्थेच्या जिल्ह्यात तीन शाखा असून आता अमरावती जिल्हाभर शाखा उभारणी करता येईल, असे मत मनोहरराव सुने यांनी यावेळेला सांगितले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना महाराष्ट्रसह भारतभर शाखा उभारणी केली आहे. यावेळी कैलासबापू देशमुख, युसुफभाई पठाण, राजू भुरे, मुन्ना जोशी, पूजाताई निचर, अशोकराव पवार, प्राध्यापक रवींद्र मेंढे, अरुण कुलथे, बाबाराव खडसे, सुधाकर टिपरे, राहुल कविटकर, सागर सावळेसह अनेक पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी अंजनगाव सुर्जी येथील पत्रकार अब्दुल रहमान, मनोज मेळे, मंगेश इंगळे, अमानत उल्ला खान, अब्दुल शाहिद व पत्रकार मंडळींनी मनोहर सुने यांना वाढदिवसानिमित्त शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक कुराळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन बाबाराव खडसे यांनी केले.
पत्रकार व नागरिक बिगर शेती पतसंस्था अध्यक्ष, विविध संस्थांचे अध्यक्ष असे सन्माननीय मनोहररावजी सुने.
वगैरे आम्हाला भेटलो. त्यानंतर आम्हाला 2000 स्क्वेअर फूट जागा इथं अंजनगाव सुर्जीमध्ये पत्रकार भवन मंजूर झालेली आहे. त्याची समजा कागदपत्र आता 8-10 दिवसामध्ये आपल्याला तयार होतील. शिवसाहेब नाही, मी पूर्ण म्हणजे एक महिना आम्ही शिवसाहेब आहेत, त्यांना आम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये आम्हाला.
मुन्नाभाऊ जोशी, आमच्या महाराष्ट्र संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख, संघटनेचे महासचिव अशोकरावजी पवार, केंद्रीय चिटणीस सन्माननीय रवींद्रजी मेंढे.